स्वयंपाकघरात कामाला येणाऱ्या किचन टिप्स. 1. भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस पिळून घालावा. यामुळे भजी चवीला छान लागतात आणि तेलही शोषून घेत नाही. 2. फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसावा. 3. फ्रीजमध्ये मळलेलं पीठ किंवा जास्त काळ ठेवलेलं जेवण वापरल्याने आपल्याला सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. 4. सुरी किंवा चोपरला कांद्याचा वास येत असेल तर थोडा वेळ मीठ आणि लिंबू टाकून पाण्यात घालून ठेवा, वास निघून जाईल. 5. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. 6. लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. 7. कोणत्याही प्रकारची क्रीमी आणि भरपूर ग्रेव्ही असलेली डिश बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून टाकल्यानंतर सर्व काही एकत्र बारीक करून चाळून घ्या. जर तुम्ही या बेस्ट सॉस किंवा पेस्टची तुमची ग्रेव्ही बनवली असेल तर तुम्हाला मलाईदार ग्रेव्ही मिळेल. 8. झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 9. अनेकदा लोक चहा बनवून झाल्यावर त्याचा चौथा फेकून देतात, पण असं न करता उरलेला चौथा घरातल्या वस्तू पुसण्यासाठी वापरू शकता किंवा झाडाच्या कुंडीत खत म्हणूनही वापरू शकता. चहाच्या चौथ्याने तुम्ही काचेच्या, लाकडाच्या वस्तू स्वच्छ करू शकता. 10. खूप महिलांची अशी तक्रार असते की भात मोकळा होत नाही, शिजल्यावर भात एकदम गच्च होतो. जर तुम्हाला मोकळा भात हवा असल्यास तो झाकणाशिवाय भांड्यात शिजवा. जर असं शक्य नसल्यास भात लावताना त्यात लिंबू पिळावा किंवा त्यात तूप घालावं. यामुळे भात मोकळा होतो आणि चिकट होत नाही. धन्यवाद.